खूप साऱ्या माझ्या लाडक्या बहिणी जेव्हा केवायसी करतात तेव्हा त्यांना हा एरर मेसेज येतो, हा आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेच्या यादीत नाही. म्हणजेच की तुमचा आधार कार्ड क्रमांक लाडक्या बहिणीच्या योजनेतून रद्द केलेला आहे, गायब करून टाकलेला आहे. म्हणजे तुम्हाला लाडक्या बहिणीचा पंधराशे रुपये हप्ता महिन्याला भेटणार नाही. तर त्याचं सोल्युशन काय बघा, त्याचे खूप सारे कारण असू शकतात की तुम्ही त्याच्यासाठी पात्र नसाल, परंतु अशा खूप साऱ्या लाडक्या बहिणी आहेत मला बोलतात की Rahul दादा मला चार ते पाच महिन्याचे हप्ते भेटले आणि अचानक मी केवायसी पण नाही केली तरी पण मला अपात्र कसे ठरवतील. तर बघा, जी वेबसाईट आहे ती बोगस वेबसाईट आहे, कारण तुम्हाला माहिती आहे गव्हर्नमेंटच्या फालतू वेबसाईट असतात, त्यांना डेव्हलप पण करता येत नाही, थर्ड पार्टी लोकांकडे देतात डेव्हलप करायला, जास्त खर्च करत नाही त्याच्यावर. आणि गव्हर्नमेंटचं काम तुम्हाला माहितीच असेल. तर या वेबसाईटमध्ये कधी कधी एरर पण येतो, तर तुम्ही चार पाच वेळा ट्राय करा, तरी पण असा एरर मेसेज आला तर घाबरून जाऊ नका. तुम्ही लाडक्या बहिणीच्या वेबसाईटवर जाऊन तिथे अकाउंट बनवा, तिथे त्यांचा Email I D, mobile number जे पण असेल त्यांना कॉल करा किंवा Email करा आणि सांगा की माझं उत्पादन अडीच लाखापेक्षा जास्त नाही, माझा नवरा शेतीकाम करतो, आमची शेती आहे, आमच्याकडे एवढा पैसा नाही, परंतु तुम्ही माझं नाव लाडक्या बहिणीच्या योजनेतून का काढले, परत माझी योजना चालू करा, असा त्यांना Email करा. खूप साऱ्या लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह पण झालेले आहेत. जर तुम्हाला Email करता येत नसेल तर टेन्शन घेऊ नका लाडक्या बहिणीनो, मला कॉन्टॅक्ट करा, Instagramवर फॉलो करा, आपल्या चॅनेलला आयडीला फॉलो करा, नंतर मला मेसेज करा, माझ्याकडून जी मदत होईल ती मी तुम्हाला नक्की करेल.